नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत.
भगवान की जय. महादेव दत्तात्रय भगवान की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साईनाथ महाराज की.
टाळ मृदुंगांच्या गजरात पाऊले चालती शिर्डीची वाट. नवी मुंबईतील घणसोली गावातून गेल्या 18 वर्षापासून ओम साई चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून घणसोली ते शिर्डी पालखी सोहळा संस्थापक अध्यक्ष विजय नामदेव रानकर व शोभा विजय रानकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झाला आहे. घणसोली गावातील श्रीराम मंदिरमध्ये महाआरती घेऊन टाळ मृदुंगांच्या गजरामध्ये भक्तिमय वातावरणात पायदिंडी सुरुवात झाली असून पालखीचे आयोजक भाई विजय रानकर यांच्या माध्यमातून ठिकठिकाणी पालखीचे पूजन करून भाविकांनी मनोभावे श्री साईंचे दर्शन घेतले. घणसोलीतील शंकरबुवावाडी येथील श्री विठ्ठल रुक्माई मंदिरात माजी नगरसेवक लक्ष्मीकांत पाटील, माजी नगरसेविका मोनिका लक्ष्मीकांत पाटील, रबाल येथे माजी नगरसेवक बाळकृष्ण पाटील, पपिता पाटील, समाजसेवक अमर पाटील, समाजसेविका अलका अमर पाटील, रवींद्र मडवी व असंख्य भाविकांनी दर्शन घेतले. पालखी सोहळ्यासाठी माजी नगरसेवक कृष्णा पाटील, माजी नगरसेवक घनश्याम मडवी, माजी नगरसेविका रेखा भगवान म्हात्रे, परिवहनचे माजी सभापती मोहन म्हात्रे, ललिता घनश्याम मडवी, ज्येष्ठ कीर्तनकार हरिभक्त परायण सुनील महाराज रानकर, हरिभक्त परायण धनश्री सुनील महाराज, उद्योजक सिद्धेश्वर चव्हाण, सूर्यकांत मडवी, भगवान म्हात्रे, नितीन नाईक आदींनी उपस्थित राहून पालखीचे दर्शन घेतले. नवी मुंबई शहरातील विविध ठिकाणी पालखींचे फुलांच्या वर्षावाने स्वागत करण्यात आले. 5 सप्टेंबर रोजी दत्त जयंतीला श्रीराम मंदिरात साई भंडारा आयोजित केला असल्याचे आयोजक विजय रानकर यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले.
रत्नाची गौरी गोळा, चंदनाचे ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा शोभना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, मंगलमूर्ती.
कामना पूर्ती. जय देव जय आरती साई गावता विसावा विसावा जाळूनिया आनंद.
होत आहेत, होत आहेत, होत आहेत. दादा, दरवर्षी साईबाबांची पालखी घणसोलीतून निघते, आपण या ठिकाणी स्वागत करता, काय सांगाल या संदर्भात?
ओम साईराम. या ठिकाणी आज 18 वर्ष आहे घणसोलीवरून साईबाबाची पालखी निघतो आणि या पालखीचे अध्यक्ष विजय रानकर, तसंच भाई रानकर, अनिल, तसंच आपले सर्व या ठिकाणी यांचे सर्व सभासद चांगल्या उत्साहाने या ठिकाणी दरवर्षी पालखीचं आयोजन करतात आणि पहिलाच गुरुवार असतो आपल्या मार्गशीर्ष महिन्यातला आणि त्या ठिकाणी घणसोली निघाली पालखी आपल्या ऑफिसला येतो, इथं चहा पाण्याचा त्यांचा सोय केलेली असते. पण याच्यामध्ये जे रस्त्याने जात असतात आणि रस्त्याने त्यांना सर्व ठिकाणी त्यांचं जे पालखीचा दर्शन घेण्यासाठी ज्या ज्या ठिकाणी त्यांना सर्वजण साई भक्त त्यांची वाट पाहत असतात, तसं आज या ठिकाणी मी वाट पाहत होतो. आमच्या सर्व गोठवली गावातील, राबाडे गावातील सर्व आपले साई भक्त या ठिकाणी वाट पाहत होते आणि त्या ठिकाणी साईबाबाचा आमच्या गोठवली गाव, राबाडा गाव, ऐरोलीहून आलेले आमचे रवी म्हात्रे, तसंच आमचे जे घणसोलीहून येणारे सर्व भक्त एकत्र येऊन या ठिकाणी साईबाबाच्या रथाचा दर्शन घेतात. आणि विजय रानकर साहेब यांनी जे पालखीचा नियोजन केलेलं आहे ते स्वतः दुसऱ्यांच्या पालखीत जाऊन त्यांनी बघितलेलं आहे कसे कसे आपले भक्तांचा कशी सोय करायला पाहिजे आणि सर्व भक्त या ठिकाणी खुश असतात. 7 दिवस कुठून त्यांचे कसे जातात, खाण्यापिण्याची आणि सर्व राहण्याची सोय एकदम उत्तम असतो. कारण तीच महत्त्वाची आपल्या बरोबर येणारे जे आपले साई भक्त आहेत त्यांची आपण सोय करणं आपला मंडळाचंही काम आहे या ठिकाणी. आणि ते मंडळ चांगल्या पद्धतीने या साई भक्तांचा देखभाल करत असतात 7 दिवस. आणि आता पहिलाच आपला येणारा दत्त जयंतीचा असतो, त्या ठिकाणी भंडारा होणार आहे मोठा घणसोली राम मंदिराच्या बाजूला. आणि सर्वांनी सर्व भक्त या ठिकाणी आपण भंडाऱ्यासाठी विजय रानकरच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना विनंती करतो की आपण सर्व साई भक्त भंडाऱ्यासाठी आपण याचा घणसोलीमध्ये उपस्थित राहावे. आणि माझ्याकडून, माझ्या कुटुंबातर्फे, माझ्या गोठवली ग्रामस्थातर्फे, राबाडा ग्रामस्थातर्फे मी साई भक्तांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय साईराम.
दादा, काय सांगाल, तुम्ही गेली 18 वर्षापासून या ठिकाणी तुम्ही हे करताय?
साई चॅरिटेबल ट्रस्ट हे 18 वर्ष आहे. घणसोली ते शिर्डी असं मला वाटते पदयात्रेचं आयोजन पूर्ण मी अध्यक्ष आहे, बालकृष्ण पाटील खजिनदार आहेत आणि सर्व सभासद हेमंत पाटील. ही पदयात्रा विनामूल्य आहे. विशेष म्हणजे ही पदयात्रा विनामूल्य आहे आणि सर्व सभासद, कमिटी मेंबर, पदयात्री यांच्या सहकार्याने चालणारी पदयात्रा आहे. ही अशी एकमेव पदयात्रा असेल तर फक्त पदयात्री आणि मित्रपरिवार यांच्या सहकार्याने चालणारी आहे. आणि त्याच्यामुळे सर्व सर्व पदयात्री आनंदी आनंद असतात. कोणाला वाटतं मी खाऊ घेऊ, कोणाला वाटतं मी स्वीट घेऊ, कोणी फ्रूट आणतो आणि एवढे आनंदात असतात की दादा मी काय घेऊ, मी काय करू, म्हणजे जशी काय एक घरची एक परिवार म्हणून ही पालखी आहे. जय ओम साईराम.
दादा, काय सांगाल, तुमच्या गोठवले गावामध्ये या ठिकाणी पालखीचं दरवर्षी स्वागत करता, आजही तुम्ही स्वागत केलेलं आहे.
दरवर्षीप्रमाणे बालकृष्ण दादा ऑफिसला दरवर्षीप्रमाणे प्रसाद आणि नाश्त्याची सोय केलेली असते. तसेच दरवर्षीप्रमाणे विजयदादा रानकर हे दरवर्षी जे पालखीचं नियोजन करतात हे अतिउत्तम करतात. त्यांची राहण्याची जाण्याची सोय खूप चांगली असते. याच आपल्या साई भक्तांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
घणसोली ते शिर्डी ही पदयात्रा गेली 18 वर्ष सातत्यानं विजय रानकर आणि सर्व सभासद कमिटी मेंबर हे आवर्जून मनापासून घणसोली ते शिर्डी साईबाबाच्या पालखीला एक देवाचं रूप प्राप्त होतं आणि देवाचं दर्शन घडवणारी माणसं ही जगात खूप कमी आहेत. त्याच्यामधलेच विजय रानकर साहेब आज प्रत्येकाला देवाकडं नेण्याचा मार्ग दाखवतात. सदबुद्धी, चांगली बुद्धी, चांगले विचार ह्या पालखीतून सर्वांना मिळतात आणि प्रत्येकाला ह्या 7 दिवसाच्या आनंदामध्ये देवाचं दर्शन होतं. आणि साईबाबांनी सांगितलंय, श्रद्धा आणि सबुरी. ज्यांच्याकडे श्रद्धा आणि सबुरी आहे ते जीवनामध्ये नेहमी यशस्वी होतात. चांगले विचार घेऊन विजय रानकर साहेबांनी ही गेली सातत्याने 18 वर्ष घणसोली ते शिर्डी पदयात्रा केलेली आहे आणि पदयात्रेची सुरुवात मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी होते, सुरुवात होते आणि दत्त जयंतीच्या दिवशी साई भंडारा असतो. खरोखरच हे अमूल्य असं मोलाचं काम विजय रानकर साहेबांच्या हातून होतंय, ही खूप मोठी गोष्ट आहे आणि सर्व कम्युनिटीच्या हातून. आणि इथं स्थानिक नगरसेवक बालकृष्ण ताऊ पाटील सातत्यानं 18 वर्ष इथं लोकांची, साई भक्तांची सेवा करत असतात आणि चाय पाणी झाल्यावर सेवा केल्यानंतर इथून पालखी पूर्ण शिर्डीच्या मार्गाने प्रस्थान होत असते. खरोखरच या सर्वांना माझ्याकडून, हेमंत पाटील यांच्या माझ्याकडून सर्वांना साईबाबांच्या आशीर्वादाच्या खूप खूप अशा शुभेच्छा.
ट्रस्ट वतीने, साईबाबा भंडारा यांच्या वतीने आज हा सर्व लोकांनी आज विजय रानकर साहेब हे नेहमी आज 18 वर्ष आहे, हे सातत्याने हा कार्यक्रम चालू करत आहे. त्या निमित्ताने घणसोली गावातील लोक आज देवधर्माला लागलेले आहेत. चांगलं आहे, कुठलं तरी कार्य चांगलं. आमच्या घणसोली गावात ही प्रथा आहे का आज महिन्याला कुठला तरी पालखी आणि काही ना काही कार्यक्रम आधी घातलेला आहे लोकांनी. आणि विजय भाऊनी आता मोठा प्रतिसाद दिलेला आहे गावाला. आज लोक ही एवढी जमा झालेली आहे की त्यांच्या याच्यानी जमा झाली आहे. आम्हाला असं वाटतंय काय, त्यांना हार्दिक शुभेच्छा मी देते. धन्यवाद.
आज साई माऊलींच्या पालखीचे 18वे वर्ष. विजय भाऊ रानकर आणि शोभाताई रानकर यांनी ही प्रथा चालू केली. घणसोली गावाला तशी धार्मिक प्रथाही लाभलेलीच आहे, धार्मिक परंपरा लाभलेलीच आहे. आज कित्येक वर्ष घणसोली गावातून एकवीरा आईची पालखी असते, विठ्ठलाची पालखी होते, साई माऊलींची पालखी असते. अनेक भक्त, भाविक भक्त या अतिशय जास्त संख्येने याच्यामध्ये पालखीमध्ये सहभागी होतात आणि अतिशय भक्तिमय वातावरण तयार होतं गावामध्ये. खूप छान वाटतं, खूप बरं वाटतं आणि ही परंपरा शोभाताईंनी, विजयभाऊंनी अशी चालू ठेवावी अशी आमची त्यांना विनंती आहे, प्रार्थना आहे आणि धन्यवाद त्यांना.
शुभेच्छा.